दरोडेच्या तयारीत असलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला केले जेरबंद, उपनगर पोलिसांची कारवाई. उपनगर पोलीस स्टेशनकडे गुन्हा रजिस्टर नंबर 170/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 310(4) 5 सह 3/25, 4/25, 27 भारतीय हत्यार कायदासह 135 महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे दिनांक 27/4/2025 रोजी दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात दिनांक 26/4/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन, पोलीस हवालदार वाहक विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे, संदेश रघतवान हे रात्रगस्त करिताना नेमणुकीस असताना देवळाली गाव परिसरात रात्री गस्त करीत असताना सुमारे 12च्या दरम्यान देवळाली गावच्या कुस्ती मैदानाच्या भिंतीच्या आडोशाला अंधाराचा फायदा घेऊन उपनगर पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील इसम नामे सार्थक आहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्याचे इतर तीन अनोळखी साथीदार असे दबा धरून बसलेले दिसले. आरोपींना पोलीस आल्याची चाहूल लागल्याने ते तेथून त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलने पळू लागले. त्यावेळी त्यांच्यापैकी हार्दिक बेलदार याच्या हातात धारदार शस्त्र व सार्थक आहिरे याच्याकडे गावठी कट्टा सदृश्य वस्तू, पवन घोलप याच्या हातात दोरी असल्याचे पळताना स्ट्रीट लाईटच्या प्रकाशात आल्याने दिसले. त्यावेळी पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला असता त्यांनी अण्णाभाऊ साठेनगर व देवळाली गावच्या गल्लीबोळातून पळ काढला व दिसेनासे झाले. सदर आरोपींचा शोध घेत असताना रात्री 4 वाजण्याच्या दरम्यान सदर जखमी इसम हा बिटको हॉस्पिटल येथे आले असल्याचे हॉस्पिटलकडून समजलं व वैद्यकीय अधिकारी बिटको हॉस्पिटलने सार्थक आहिरे याच्या पायाला गोळी लागली असल्याने सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केलं. त्यानंतर सार्थक याच्यासोबत असलेले पवन घोलप व समीर सोनवणे यांचा शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना विचारपूस करता समजलं की ते पोलिसांना पाहून मोटरसायकलवर पळून जात असताना देवळाली गावातून अण्णाभाऊ साठेनगर मार्गे विहितगाव रोडला लागत असताना अण्णाभाऊ साठेनगर समोरील रोडवर सार्थक गावठी कट्टा पॅन्टच्या खिशातून बाहेर काढत असताना त्याच्या चुकीने पॅन्टच्या खिशातच गावठी कट्टा फायर झाला. त्यामुळे त्यास दुखापत झाली. त्याच्याकडे इतर फरार आरोपींबाबत विचारपूस करता त्याच्याकडून हार्दिक बेलदार व आबा पवार या दोघांची नावं समजली. सदर घटनेबाबत पोलीस शिपाई पंकज करपे यांच्या फिर्यादीवरून रेकॉर्डवरील इसम नामे सार्थक आहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्याचे इतर तीन अनोळखी साथीदार यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत. गुन्ह्याच्या तपासात आरोपी नामे ऋषिकेश उर्फ आबा चंद्रकांत पवार, वय 23, राहणार देवळाली गाव नाशिक, हार्दिक हिरालाल बेलदार, वय 26 वर्ष, राहणार देवळाली गाव नाशिक, समीर संजय सोनवणे, वय 20 वर्ष, राहणार विहितगाव नाशिक, पवन सुनील घोलप, वय 19 वर्ष, घोलपावाडा, देवळाली गाव, नाशिक यांना गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून सार्थक आहिरे याने गुन्ह्यात वापरलेली गावठी कट्टा, त्याच्या जवळील खालील दरोड्याचे पूर्वतयारीचे साहित्य जप्त करण्यात आलं आहे. 25,000 रुपये किमतीचा एक गावठी कट्टा, 200 रुपये किमतीची एक धारदार लोखंडी कोयता, एक नायलॉन दोरी, मिरचीची पूड, 1,10,000 रुपये किमतीची बजाज कंपनीची NS Pulsar motorcycle, 70,000 रुपये किमतीची सुझुकी कंपनीची एक्सेस मोपेड मोटरसायकल, एकूण 2,05,200 रुपये किमतीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल. वरीलप्रमाणे आरोपींकडून दरोड्याचे पूर्वतयारीचे साहित्य जप्त करण्यात आलं असून इतर आणखी तीन फरार आरोपींची नावे निष्पन्न करण्यासाठी हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे, ऋषिकेश पवार यांना माननीय कोर्टात हजर करून त्यांची पोलीस कोठडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत. सदर कामगिरी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 डॉक्टर मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे गुन्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शांताराम महाजन, पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार वाहक 40 विनोद लखन, पोलीस हवालदार वाहक 332 इम्मन शेख, पोलीस हवालदार वाहक बरेलीकर, पोलीस शिपाई 2145 पंकज करपे, पोलीस शिपाई 2768 सूरज गवळी, पोलीस शिपाई 1173 संदेश रगतवान, पोलीस शिपाई 2292 जयंत शिंदे, पोलीस शिपाई 878 गौरव गवळी, पोलीस शिपाई 2242 अनिल शिंदे, पोलीस शिपाई 747 सुनील गायकवाड, पोलीस शिपाई 1075 सौरभ लोंढे, तसेच नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी व अंमलदार पोलीस शिपाई 54 नाना पानसरे, 2515 समाधान वाजे, पोलीस शिपाई 237 भामरे अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे करीत आहेत.
26 तारखेला रात्री आमचे डीबीचे कर्मचारी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपून ठेवण्याच्या अनुषंगाने राहत आहे. तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे व सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं. तर देवळाली गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली. तर त्याच्यामधले 7 ते 8 लोक सदर वेळी त्या ठिकाणी होते. त्यामध्ये 3 ते 4 लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते. तर सदर लोक कशासाठी आली होती, काय आली होती, त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असता त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. म्हणजे ज्या वेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलीस प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले. तर नेमके कुठं पळाले, काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो. सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं. तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला ह्या ठिकाणी मिळाली. सदर फायरिंग कुठं झालं होतं, काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली. आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पटवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये, उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती. तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले. मग काल ह्या सदर घटनेच्या अनुषंगाने 27 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्याय संहिता कलम 310(4), 310(5) व भारतीय हत्यार कायदा 325 आणि 425च्या अनुषंगाने या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सध्या हा गुन्हा दाखल झाल्यानंतर याच्यातला सार्थक आहिरे याच्या माहितीनुसार आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे ही लोकं या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत आणि इतर अजून 3 ते 4 आरोपींचा या ठिकाणी शोध सुरू आहे. हे सर्व रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि गुन्हा करण्यासाठी कशासाठी आले होते, त्यांचा उद्देश नेमका काय होता याची माहिती आम्ही या ठिकाणी घेत आहोत. सदर आरोपींकडून मोठा गुन्हा या ठिकाणी घडला असता परंतु आमच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळं हा प्रयत्न ह्या ठिकाणी त्यांचा फसलेला आहे. सदर कामगिरीमध्ये आमचे पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, सौरभ लोंढे आणि संदेश राघवत यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. त्यांना बक्षिसासाठी आम्ही या ठिकाणी शिफारस करत आहोत.